नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर येते. एकाच कुटुंबातील 4 जणांचे देह सापडल्याची बातमी समोर येते. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील फुले माळीवाडा येथे आज सकाळी एक घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील 4 जणांचे देह घरामध्ये आढळून आले आहेत. यामध्ये पती, पत्नी आणि त्यांच्या 2 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र तपासामध्ये अशी माहिती समोर येते की या कुटुंबातील व्यक्तींमध्ये एका पतीने स्वतःचंच आयुष्य संपवलंय आणि उरलेले 3 जण म्हणजेच पत्नी आणि त्यांची 2 अल्पवयीन मुलं, यामध्ये 8 वर्षाच्या मुलगी आणि 1.5-2 वर्षांचा त्यांचा मुलगा यांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद बाऊ शेवाळे यांनी स्वतः दोरीने स्वतःचं आयुष्य घरामध्ये संपवलेलं आहे. तर पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा हे झोपलेल्या अवस्थेमध्ये असल्याचं आढळून आलंय. मात्र एकाच कुटुंबातील देह आढळल्याने नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक कॉन्स्टेबल असे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी अधिक तपास सुरू केला आहे. पोलिसांकडून पंचनामा देखील करण्यात आला आहे आणि पोलिसांनी हे देह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवलेत. कुटुंबाने असा टोकाचा निर्णय का घेतला याबद्दल अजूनही कारण स्पष्ट झालेले नाहीये. मात्र या प्रकरणाचा तपास आता करण्यात येतोय. मात्र फुले माळवाडी परिसरामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे गावातील वातावरण आता शोकाकुल झालंय.